आज कसे पैसे देत नाही तेच बघतो.
मामा, बघ ते तुझा मित्र आलाय.
कोणता?
अरे, ज्याचे तुझ्याकडे पैसे आहेत ते.
कोण, संत्या?
नाही.
पक्या?
नाही.
मग बंड्या असन.
नाही.
मग कोण आहे? करण्या?
हा, तीच तीच.
अरे बाप रे, त्याचे तर मी 5 वर्ष झालं पैसे दिले नाही. आता मी मेलो. काय करू, काय करू, काय करू? बारू, त्याला सांग की माझा ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट मध्ये माझी याददाश्त गेली आणि बाकीचं मग कसं सांभाळायचं ते सांभाळ तू.
अरे पण मी कसं सांभाळू?
अरे सांभाळलं कसं? मी 100 वेळा मला उल्लू बनवून त्याला एकदा बनवू शकत नाही का?
बरं बरं, ठीक आहे.
परद्या कुठे?
मधी.
ए परद्या!
अहो काका, चिरक्त कशाला? एक तर 2 दिवसापूर्वी त्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे, याददाश्त गेलेली आहे त्याची.
काय? मग आता माझे पैसे कोण देईल?
विसरून जावा.
विसरून जावा माझे?
म्हणजे आता त्याची याददाश्त गेली, मग त्याच्या लक्षात कसं असेल?
बापरे.
किती रुपये होते तुमचे?
1 लाख रुपये. अबे भाडकाऊ, 1 लाख रुपये कुठले रे? 500 रुपये होते तुझे, 500 रुपये. खोटं बोलतो का माझ्या घरात येऊन, हा?